बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांच्याशी आमच्या प्रतिनिधींनी एक्सक्लुझिव्ह चर्चा केली आहे, पाहूया.
राज्य सरकारसोबत आंदोलक शेतकरी Bachchu Kadu आणि त्यांचे सहकारी यांची बैठक आहे. सरकारची काय भूमिका एकंदरीतच या संपूर्ण आंदोलनाला घेऊन आणि कर्जमाफी या संदर्भात सरकार काय विचार करत आहे?
सरकारची भूमिका सकारात्मकच आहे. बच्चू कडूजी, Raju Shetti जी, महादेव जानकर आणि अजित नवले या सर्वांना यापूर्वीच माझी चर्चा आली. मुख्यमंत्री महोदयांनी 28 तारखेला बैठकी लावली. 26-27ला मी स्वतः Bachchu Kadu यांच्याशी चर्चा केली आणि सरकारने कर्जमाफीकरता एक समिती तयार केली आहे प्रशासकीय, आणि या समितीच्या माध्यमातून आपण राज्याच्या एकंदरीत ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची आहे, दोन प्रकारचे शेतकरी आहेत. एक प्रकार असा आहे की जो 40-40, 50-50, 20-20 वर्षे शेतात राबला, पण कर्ज वाढत आहे, भरू शकत नाही, कारण कर्जाचा डोलारा वाढतो आहे, त्याची स्थिती बरोबर नाही, पीक पाणी येत नाही किंवा पीक पाणी या अतिवृष्टीमुळे, अवकाळी पावसामुळे उद्ध्वस्त झाला आहे, त्यामुळे कर्ज वाढत आहे, असा एक शेतकरी आहे. दुसरा आहे की जो असा शेतकरी ज्यांना गरजच नाही आहे, म्हणजे फार्म हाऊसेस आहे, घरं बांधलेलं आहे मोठे मोठे शेतामध्ये, त्यांनी कर्ज उचललं आहे. तर फार्म हाऊसने उचललेलं कर्ज, घरावर उचललेलं कर्ज, यापेक्षा ज्याला खरी गरज आहे त्यांची कर्जमाफी केली पाहिजे. याकरता शासन सकारात्मक आहे. आमचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis जी, Ajit Pawar जी, Eknath Shinde जी यांनी आपल्या संकल्पनामध्ये दिला आहे की आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करू, पण पात्र शेतकऱ्याची कर्जमाफी केली पाहिजे. या भूमिकेत सरकार आहे. मला वाटतं की माननीय मुख्यमंत्र्यांनी परवाही सांगितलं की आम्ही कुठं नाही म्हटलं कर्जमाफी करायला, आम्ही तर करणारच आहे, पण जे पद्धतीने सुरू आहे, जर सरकार सकारात्मक आहे, सरकार चर्चा करायला तयार आहे, त्यानंतर अशा प्रकारचं आंदोलन करणे अधिकार त्यांचा आहे आंदोलन करायचा, पण असं आंदोलन होणे अशी आमची त्या ठिकाणी मानसिकता होती, पण त्यांनी आंदोलन केलं आहे. ठीक आहे, आता आंदोलनची पुढे आता ते आमच्या सरकारची आज जी बैठक आहे, माननीय मुख्यमंत्र्यांची बैठक या ठिकाणी.